साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तिळाचे लाडू, तीळ शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे बघू शकता, तीळ आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही पण सेम भाजायचं आहे. बघू शकता, तीळ तडतड झाले आहेत. मी तिळाला भाजून घेतला आहे. तर शेंगदाणे पण असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरचं आपल्याला शेंगदाण्याला वाटून घ्यायचं आहे. हे एकदम सोपी रेसिपी आहे. गुळाचे, तिळगुळाचे लाडू हे बघू शकता, मी हे वाटून घेतलं आहे. गूळ, शेंगदाणे, तीळ हे मिक्स करून वाटून घेतलं आहे. वाटल्यामुळं थोडंसं गरम असं मिश्रण होऊन आपले एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवायला आसान होत आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. तिळगुळाचे हे लाडू आहेत, खायला पण मस्त आहे आणि बनवायला पण एकदम सोपी रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.